नमस्कार, मी bhautorsekar, तुम्ही बघत आहात प्रतिपक्ष. मित्रांनो, तेवीस तारीखला म्हणजे शनिवारी महाराष्ट्रातल्या आणि झारखंडच्या विधानसभा निवडणुकीसाठी झालेल्या मतांची मोजणी झाली आणि बघता बघता धक्कादायक निकाल समोर आले. प्रामुख्याने महाराष्ट्रामध्ये धक्कादायक निकाल आले की भल्या भल्या पॉलिटिकल पंडितांना, राजकीय पंडितांना सुद्धा या निकालाचा अर्थ लावताना घाम फुटलेला आहे. याचं कारण मित्रांनो असं असतं की जी गोष्ट आपल्याला समजत नाही किंवा आपण समजून घेत नाही तीच गोष्ट जेव्हा मोठ्या अधिकारवाणीने आपण इतरांना समजून द्यायला जातो तेव्हा आपण अधिक मूर्खपणा करत असतो. आणि विधानसभा निवडणुकीच्या निकालावर जे काय भाष्य आणि विश्लेषण चालू आहे ते असल्या मूर्ख पांडित्याचा सगळ्यात मोठा उदाहरण आहे. कुठलाही मोठा चमत्कार घडलेला नाही. देवेंद्र फडणवीसांनी फार मोठा जादूटोणा केला, चमत्कार केला वगैरे वगैरे जे सांगितलं जातंय यात कुठलाही चमत्कार नाही. अशा रीतीने निकाल उलटे पालटे होऊ शकतात हे देवेंद्र फडणवीस चार जून पासून काल परवापर्यंत सातत्याने सांगत होते. लोकसभेतल्या महाराष्ट्रात झालेल्या महायुतीचा जो पराभव होता किंवा संख्या कमी झालेली होती त्यावर भाष्य करताना देवेंद्र फडणवीस सातत्याने एक गोष्ट सांगत आले की भाजपचा आणि महायुतीचा फेक नॅरेटिव्हने पराभव केला, जे मला मान्य नव्हतं आणि म्हणून मी सांगितलं की भाजपचा पराभव झाला हाच फेक नॅरेटिव्ह आहे. आणि मी काय म्हणतोय त्याचं उत्तर खुद्द देवेंद्र फडणवीस देतात की लोकसभा निवडणुकीमध्ये जे काय मतदान झालेलं होतं त्या मतदानामध्ये महायुती आणि महाविकास आघाडी या दोघांना मिळालेल्या मतामध्ये फक्त पॉईंट तीन पर्सेंटचा म्हणजे एक किंवा अर्धा टक्का सुद्धा नव्हे तर पॉईंट थ्री इतका किरकोळ फरक होता. फक्त दोन लाख मतं महाविकास आघाडीला अधिक होती किंवा दोन लाख मतं महायुतीला कमी होती. पण जागांमध्ये इतका फरक पडला, मी त्यावर डकवर्थ लुईस वगैरे व्हिडिओ केलेला आहे. तर सांगायचा मुद्दा असा की त्या प्रत्येक आपल्या कार्यकर्त्यांना निराशेतून आणि पराभवाच्या छायेतून बाहेर काढण्यासाठी देवेंद्र फडणवीस परत परत एक गोष्ट सांगत होते की बाबांनो, आपण मतदानाकडे लक्ष दिलं नाही एक दीड टक्का मतदान आपण अधिक घडवून आणलं असतं. याचा अर्थ काय होता मित्रांनो, लोकसभेला एकसष्ट पॉईंट काय साड एकसष्ट का बासष्ट टक्के मतदान झालं, ते जर त्रेसष्ट टक्के मतदान झालं असतं म्हणजे सव्वा ते दीड टक्का मतदान वाढलं असतं तर हे जिंकलेल्या जागांचे आकडे असे दिसले नसते. पॉईंट थ्री पर्सेंट किंवा महाविकास आघाडीला अधिकची मिळालेली दोन लाख मतं आहेत, तेवढी मतं जर आपण म्हणजे भाजप आणि महायुतीचे कार्यकर्ते अधिक घरातून बाहेर काढून मतदान केंद्रापर्यंत आणू शकले असते तर हेच आकडे बदललेले दिसले असते. आणि त्याच्याही पुढे जाऊन दोन अडीच टक्के मतदानामध्ये वाढ केली तरीही हे आकडे हे उलटे पालटे झालेले दिसतील, हे देवेंद्र फडणवीस सातत्याने तीन महिन्यापासून सांगत होते. त्यामुळे विधानसभा निवडणूक जेव्हा लागेल तेव्हा आपण काय चमत्कार घडवणार आहोत हे जर देवेंद्र फडणवीस दिवसा ढवळ्या राज रोज जाहीरपणे किंवा मुलाखतीमधून सांगत असतील तर त्यांनी आत्ता विधानसभेमध्ये जो प्रचंड विजय मिळवून दाखवलाय तो जादू टोणा वगैरे असू शकत नाही, त्याच्यात कुठलीही जादू नाही, तो साधा सुद्धा आकडेवारीचा खेळ आहे. आणि ज्यासाठी देवेंद्र फडणवीस आणि त्यांचे सहकारी गेली तीन चार महिने राबत होते ते काम त्यांनी यशस्वीरित्या पार पाडलं. आता यशस्वीरित्या म्हणजे काय, लोकसभेला एकवीस पॉईंट काय बावीस टक्के वगैरे वगैरे साधारण साडे एकसष्ट टक्के मतदान झालं होतं, ते साडे सहासष्ट टक्क्यापर्यंत नेलं, म्हणजे साडेचार ते पाच टक्के मतदान लोकसभेपेक्षा विधानसभेच्या मतदानात वाढलं किंवा वाढवलं. वाढवलं मी का म्हणतो की जर भाजपचे कार्यकर्ते लोकसभेच्या वेळेला आळशी राहिले, उदासीन राहिले किंवा निष्क्रिय राहिले, त्यांनी कंबर कसून कामाला लागलं आणि विधानसभेच्या मतदानाच्या दिवशी आपापल्या विभागातून अधिकाधिक मतदान घडवून आणण्याचा प्रयत्न केला तर लोकसभेपेक्षा दहा पंधरा टक्के मतदान वाढवायचं ठरवलं तर पाच टक्के, चार टक्के, सहा टक्के मतदान वाढू शकतं आणि ते वाढलं तर लोकसभेचे निकाल हे अगदी उलटफेर होऊन जाईल.
म्हणजे संपूर्णपणे उलट होईल. जिथे लोक लोक लोकसभेला महाविकास आघाडी ही प्रचंड विजयी झाली असं दिसतं, त्याच्या उलट होऊन महाविकास आघाडीचा भयंकर लज्जास्पद पराभव आणि महायुतीचा अफाट अफाट प्रचंड विजय असं चित्र तयार होऊ शकेल जर आपण तीन ते पाच सहा टक्के मतदान वाढवलं तर. हे देवेंद्र फडणवीस प्रत्येक मुलाखतीत सांगत होते, कार्यकर्त्यांच्या बैठकीत सांगत होते, जाहीर सभेत सांगत होते. आणि ज्या वेळेला माणूस लोकसभेपासून लोकसभेच्या पराभवातून बाहेर पडायचं आणि विधानसभेत यश मिळवायचं तर त्यासाठी कुठची ट्रिक करावी लागेल, काय नेमकी मेहनत करावी लागेल हे उघडपणे सांगतो, तेव्हा त्यामध्ये कुठलाही चमत्कार नसतो. जर महाविकास महायुती आणि त्यातले भाजपसारखे पक्ष आणि त्याचे सवंगडी असलेले आर एस एस सारख्या संघटना मतदान वाढवण्याचा प्रयत्न करत असतील आणि करणार म्हणतायत, तर हा लोकसभेत आपल्याला मिळालेल्या प्रचंड यशासाठी सर्वात मोठा धोका आहे. हे निदान शरद पवारांसारख्या मुरब्बी अनुभवी माणसाला कळायला पाहिजे होतं. ते कळलं असतं तर मग इतकं मोठा पराभव पवारांपासून ठाकरेंपर्यंत कोणाचाही झाला नसता. तुम्ही वाढवा तुमचं मतदान, एकसष्ट टक्के म्हणजे एकोणचाळीस किंवा अडतीस टक्के मतदार हा मतदानाला आलेला नाही, त्यातला पासष्ट टक्के अधिकचा आणायचा, यासाठी आर एस एस भाजप प्रयत्न करणार आहेत. तर तसे प्रयत्न करून मतदान सत्तर टक्क्यापर्यंत नेणं यापासून महाविकास आघाडीला किंवा महाविकास आघाडीतल्या काँग्रेस, राष्ट्रवादी, शरद पवार आणि उद्धव उबाठा यांना कोणीही अडवलेलं नव्हतं. भाजप जर तीन टक्के पाच टक्के मतदान वाढवणार आहे तर तीन टक्के पाच टक्के नाही आठ दहा टक्के मतदान वाढवण्यासाठी महाविकास आघाडीला पूर्ण वेळ होता, पूर्ण मुभा होती. मतदान तुम्ही वाढवा, आपोआप होणारं मतदान आहे, त्यातून आपल्याला मोठा हिस्सा मिळावा आणि नाही मिळालं तर ईव्हीएम चुकीचं असतं, गडबड झालेली असते. हा जो थोतांड आहे हे कुठेतरी संपलं पाहिजे, कुठेतरी संपलं पाहिजे. पण मुद्दा असा आहे की देवेंद्र फडणवीसांनी हा सगळा चमत्कार घडवून दाखवला. दोन हजार चौदा मध्ये एकशे तेवीस जागा होत्या, त्या एकशे बत्तीस पर्यंत नेऊन आणखीन मोठा उच्चांक केला. हे जे बोललं जात आहे त्यामध्ये जादूटोणा आहे का असं भासवलं जात आहे की देवेंद्र फडणवीसांनी काहीतरी मोठा जादूटोणा केला.
आणि तो जादूटोणा केल्यामुळे महायुतीला मोठं यश मिळालं आणि महाविकास आघाडी फसली, बिलकुल तसं झालेलं नाही मित्र, बिलकुल तसं झालेलं नाही. मी तुम्हाला मुद्दाम आकडेच सांगतो, मी मुद्दाम एका कागदावर लिहून ठेवलेत, माझा चष्मा जरा खराब आहे. काँग्रेसला म्हणजे महाविकास आघाडीला लोकसभेला साडे त्रेचाळीस टक्के मतं होती आणि महायुतीला जवळजवळ तेवढीच, फक्त अर्ध्या टक्क्यापेक्षा कमी इतका फरक दोघांमध्ये आहे. आणि त्यामध्ये जी त्यांची जी प्रत्येक पक्षाची विभागणी आहे त्यामध्ये काँग्रेस पक्षाला सतरा टक्के मतं लोकसभेला होती, ती विधानसभेला बावीस पॉईंट बारा पॉईंट बावीस टक्के झाली, म्हणजे जवळजवळ साडेचार टक्के मतं काँग्रेसची कमी झाली. शरद पवार गटाच्या पक्षाला लोकसभेला जी मतं मिळाली होती ती साधारण दहा टक्के होती, त्याच्यामध्ये दीड टक्का वाढ झाली विधानसभेला. उद्धव ठाकरे यांना सोळा टक्के मतं लोकसभेला होती, ती आता दहा टक्क्यापर्यंत खाली आलेली आहे. आणि एकत्रितरित्या या तीन पक्षांच्या मतांची टक्केवारी ही त्रेचाळीस टक्क्यावरून तेहतीस टक्क्यावर आली, म्हणजे महायुतीच्या मतांची संख्या ही दहा टक्क्यांनी घटली, टक्केवारी दहा टक्क्यांनी घटली. आता याचा अर्थ काय तो समजून घ्या मित्रांनो. याचा अर्थ असा होतो की तुमच्या घरी लग्न कार्य काहीतरी मोठा समारंभ आहे म्हणून मित्र परिचितांकडून तुम्ही वेगवेगळ्या वस्तू आणता, कधी वाहनं आणता की बाबा धावपळ आहे, तुझी गाडी रिकामी असते तर जरा आम्हाला दे पाच दिवस, म्हणून आपण मित्राची नातलगांची गाडी घेऊन येतो आपल्या घरी. लग्न समारंभ आहे, घरात वर्दळ आहे, पण लग्न संपल्यानंतर ती गाडी परत द्यायची असते. ती जर तुम्ही तुमचीच समजून बसलात तर तो तुमचा गैरसमज आहे, पण त्या मालकाचा गैरसमज नसतो. लोकसभेला जे छोटे मोठे समाजवादी A M M I M किंवा वंचित बहुजन आघाडी असे जे इतर छोटे पक्ष आहेत त्यांना लोकसभेला एकतर त्यांचे उमेदवार नव्हते आणि उमेदवार असतील तर ते प्रभावी नसल्यामुळे त्यांचा जो भाजप विरोधी हिंदुत्व विरोधी मतदार आहे तो एक गठ्ठा सरकून काँग्रेस पक्षाकडे महाविकास आघाडीकडे गेलेला होता. पण विधानसभेला त्या पक्षांचे उमेदवार, प्रभावी उमेदवार छोट्या छोट्या मतदारसंघात होते. त्यामुळे लग्नासाठी तुम्हाला दिलेल्या मूल्यवान वस्तू असतील किंवा गाडी घोडा असेल तो लग्न संपल्यावर परत घ्यावा. तसं लोकसभा संपल्यानंतर या छोट्या पक्षांनी आपला आपला मतदार परत आपल्याकडे आणायसाठी उमेदवार टाकले होते. आणि त्यामुळे तुम्हाला कळेल की लोकसभेला महाविकास आघाडीला जी त्रेचाळीस टक्के मतं होती ती घटून दहा टक्क्यांनी घटली, दहा टक्क्यांनी, ज्यामध्ये मुस्लिम मतदार, ज्यामध्ये दलित मतदार होता, जो मतदार नॉर्मली समाजवादी पक्षाला मतं देतो, वंचित बहुजन आघाडीला मतं देतो, एम I am ला मतं देतो किंवा आणखी कुठल्या तरी एका छोट्या मोठ्या स्थानिक पक्षाला मत देतो, असे सगळे मतदार हे विधानसभेला महाविकास आघाडीकडे पाठ फिरून आपल्या नेहमीच्या स्थानिक प्रादेशिक अशा पक्षाकडे वळले आणि त्यामुळे महाविकास आघाडीची दहा टक्के मतं घटली. याच्या उलट महायुतीच्या बाबतीत उलट झालं, तीन टक्के चार टक्के मतं मला वाटतं वाढली. त्रेचाळीस चव्वेचाळीस टक्के मतं युतीला लोकसभेला होती, ती सत्तेचाळीस टक्क्यापर्यंत गेली, ज्याचं बिल तुम्ही लाडकी बहीण या खात्यावर फाडू शकता. लाडकी बहीण या योजनेचं जे यश आहे ते या वाढलेल्या तीन टक्के युतीची तीन टक्के मतं वाढली त्याच्यात आहे. आणि एकूण मतदान जे होतं ते सहासष्ट टक्क्यावर साडेपासष्ट टक्क्यावर गेलं. म्हणजे मतदान वाढवणं आणि त्यामध्ये लोकप्रिय योजनेतून मतदाराला आपल्याकडे वळवणं हे सगळे प्रयास उजळ माथ्याने उघडपणे महायुतीचे नेते आणि पक्ष करत होते. आणि त्यावेळेला ते काय करतायत हे बघून आपले डावपेच विधानसभेसाठी नव्याने आखणं हे महाविकास आघाडीचं कर्तव्य होतं. पण महाविकास आघाडीचे नेते मुख्यमंत्री पद कोणाला द्यायचं किंवा कोणी घ्यायचं याच्यावरून एकमेकाच्या उरावर बसलेले होते. जागा वाटपात ही जागा आमची की ती जागा तुमची, मग मैत्रीपूर्ण लढती करू नाहीतर आम्ही तुमचे उमेदवार पाडू, ह्या सगळ्या हुज्जतीमध्ये महाविकास आघाडी इतकी गुंतलेली होती की आपल्या बरोबर असलेले दोन मित्र पक्ष एकनाथ शिंदे आणि अजितदादा यांना सोबत घेऊन विना तंटा जागा वाटप करायचं, जिथे जिथे आवश्यक असेल तिथे आपल्याला जो उमेदवार आणायचाच आहे तो त्यांच्या पक्षात पाठवून त्यांच्या चिन्हातर्फे लढवायचा, ह्या सगळ्या तडजोडी आणि हे सगळे जुगाड देवेंद्र फडणवीस या मध्यंतरीच्या काळात करत होते. आणि ते परत परत सांगत होते की दोन अडीच तीन टक्के मतदान आपल्याला वाढवायचे हे भाजपच्या कार्यकर्त्यांच्या पाठीराख्यांच्या कानी कपाळी ओरडून देवेंद्र फडणवीस सांगत होते. तेव्हा ते निवडणूक जिंकण्याची ट्रिक सांगत होते आणि सगळ्यांना ऐकू येईल असं सांगत होते. पण मग महाविकास आघाडीने त्यानुसार आपली स्ट्रॅटेजी बदलली पाहिजे. क्रिकेटमध्ये जसा एका बॉलरला बदलतो कॅप्टन, तेव्हा समोरचा जो फलंदाज असतो तो पण आपण त्या स्टंप पासून किती अंतरावर उभं राहायचं, फ्रंट फूट खेळायचं की बॅकफूट खेळायचं, ऑनला खेळायचं की ऑफला खेळायचं, याप्रमाणे प्रत्येक बॉलरनुसार फलंदाज आपली पोझिशन बदलत असतो, आपला स्टान्स बदलत असतो, आपली स्टाईल बदलत असतो, फटके बदलत असतो. त्यामुळे लोकसभेला मिळालंय तर आयतं होईल, फिरकी गोलंदाजाच्या जागी फास्ट वेगवान गोलंदाज आला तरी आम्ही बॅटिंग तशीच करणार आणि तरीही रन्स निघणार, अशा भ्रमात फलंदाज असेल किंवा फलंदाजी करणारा संघ असेल तर त्यांच्या विकेट दणादण पडत जाणार. आणि इथे दिसतंय जसा बदललेला बॉलर हे आपल्या साध्या डोळ्यांना दिसू शकतं आणि त्यानुसार फलंदाजाने आपली स्ट्रॅटेजी, रणनीती बदलली पाहिजे, शैली बदलली पाहिजे. तसंच देवेंद्र फडणवीस जे उघडपणे बोलतायत आणि सांगतायत त्याचे परिणाम ओळखून महाविकास आघाडीतल्या तीनही पक्षाच्या नेत्यांनी आपसात जागांवरून भांडण्यापेक्षा फडणवीसांच्या रणनीतीला निकामी ठरवण्यासाठी एक उलटी रणनीती बनवली असती, काउंटर स्ट्रॅटेजी बनवली असती, तर हा इतका पराभव झाला असता का विचार करा मित्रांनो. देवेंद्र फडणवीसांनी फार मोठं काही जादूटोणा केला किंवा चमत्कार घडवला हे मला मान्यच नाही. कारण जी गोष्ट माणूस उघडपणे सांगतो, रणनीती म्हणून सांगतो, ती रणनीतीच उरत नाही, ते उघड गुपित असतं. आणि जेव्हा उघड गुपित तुमच्या समोर असतं तेव्हा तुम्ही गाफील राहायचं ठरवलं तर तुम्हाला कोणी हरवण्याची गरज नसता, तुम्ही पराभवाची प्रतीक्षा करणारे होऊन जाता. इथे तीच गंमत आहे, अडीच तीन टक्के मतं वाढवा असं देवेंद्र फडणवीस का बोलतोय बाबा, ह्याचं कारण काय हे समजून घेण्याचा उद्धव ठाकरेंनी प्रयत्न केला का, नाना पटोलेंनी केला का, शरद पवारांनी केला का? त्यापेक्षा माध्यमामध्ये चटकदार वाक्य बोलून हेडिंग हेडलाईन आपल्याला मिळाली पाहिजे यासाठी प्रयत्न चालू होते. प्रसिद्धी अधिकाधिक कशी मिळेल याकडे महाविकास आघाडीचे सगळे नेते, सगळे प्रवक्ते पूर्ण कष्ट उपसत होते. पण निवडणूक जिंकण्यासाठी देवेंद्र फडणवीसांची रणनीती निकामी करण्यासाठी काय करता येईल याकडे बघायला कोणालाही वेळ नव्हता.
आणि त्यामुळेच फडणवीस जी रणनीती आखत होते ती साधी सरळ रणनीती होती, जगजाहीर होती. यापूर्वी अशा निवडणुका वेगवेगळ्या पक्षांनी जिंकलेल्या आहेत. रादर दोन हजार चौदा पासून भारतीय जनता पक्षाने सातत्याने विक्रमी मतदानातून अधिकाधिक जागा आणि अधिकाधिक राज्य जिंकलेली आहेत. त्यामुळे जी काही रणनीती देवेंद्र फडणवीस उघडपणे सांगत होते, जाहीर सभांमधून सांगत होते, त्यात नाविन्यपूर्ण काही नव्हतं, फक्त ते ऐकणं आवश्यक होतं, समजून घेणं आवश्यक असतं. आणि तुम्ही समजून घेतलं नाही, तुम्ही गाफील राहिलात, अरे असं कसं घडलं, काहीतरी गडबड आहे. गडबड काही नाहीये, तुम्ही झोपा काढत होता, तुम्ही निष्क्रिय राहिलात, तुम्ही सावध राहिला नाही. त्यामुळे जी साधी सरळ रणनीती गेली दहा वर्ष भाजप राबवतोय त्या रणनीतीने निवडणूक बहुमताने जिंकायची होती, ती चमत्काराच्या पातळीपर्यंत जाऊन पोहोचली. सगळ्या महाविकास आघाडीचा सुपडा साफ करण्यापर्यंत जाऊन पोहोचली. देवेंद्र फडणवीसांची रणनीती कितीही उत्तम असली तरी मला खात्री आहे की थोडा सावधानपणा, जागरूकपणा दाखवला असता महाविकास आघाडीच्या नेत्यांनी आणि पक्षांनी तर एवढा मोठं यश देवेंद्र फडणवीस किंवा महायुती मिळवू शकली नसती, अगदी लाडकी बहीण योजना राबवल्यानंतर सुद्धा. कारण ते मतं कशी मिळवता येतील याकडे बघत होती होते महायुतीचे नेते आणि महाविकास आघाडीचे नेते. मतं मिळतील तेव्हा मिळतील, पण मिळतील तेव्हा अधिकार कोणाचा जास्त, मुख्यमंत्रीपद कोणाचं, याच्यावर भांडत बसले होते. आणि म्हणून तुमच्या नाकर्तेपणाने देवेंद्र फडणवीस किंवा भाजपच्या एका साध्या सरळ रणनीतीला तुम्ही जादुई चमत्कार बनवून टाकलं. आणि म्हणून मी सांगतो की आत्ता जे विधानसभा निवडणुकीचे निकाल आले आणि जो प्रचंड यश अजितदादा, एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस या त्रिकुटाने जे अफाट यश मिळवलेलं आहे तो काही जादू टोणा वगैरे नाहीये. ती साधी सरळ गेली दहा वर्ष भाजपने, अमित शहांनी राबवलेली एक रणनीती आहे निवडणुका जिंकण्याची. समजून घेतलं तर अतिशय सोपं आहे आणि समजून घ्यायचंच नसेल तर मग त्याला तुम्ही चमत्कार म्हणू शकता, जादूटोणा म्हणू शकता, वाटेल ते म्हणू शकता. सवाल इतकाच असतो मित्रांनो, एखादी गुंतागुंत सोडवायची असेल तर ती गुंतागुंत कुठे आहे ते शोधून काढावं लागतं आणि मग त्यातला एक एक धागा तुम्ही बाजूला काढायला लागला, ही गुंतवळ आपोआप सुटते आणि एक अखंड धागा आपल्याला त्या गुंतवणीतून काढता येतो.
इच्छा असेल तर. तेव्हा हा जादूटोणा नाही, हे एक साधं सरळ गणित आहे, अंकगणित आहे. आत्ता इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा आणि प्रतिपक्षाला सबस्क्राईब करा. नमस्कार.